आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. गंगाखेड येथे त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांची थाटामाटात जयंती साजरी. बौद्ध उपासिका महिलांची प्रामुख्याने उपस्थिती. गंगाखेड शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुविद्य पत्नी रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसावी जयंती दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर जाहीर व्याख्यानाचे आयोजित करण्यात आले होते. रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस प- प्रमुख पाहुणे व व्याख्याते यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव व्याख्याते डी वाय खेडकर, संत जनाबाई महाविद्यालयाचे डॉक्टर प्राध्यापक एम डी इंगोले यांची याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक भंते पी धम्मानंद, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष पंडितराव पारवे, नगर परिषद मुख्य अधिकारी जयंत सोनवणे, स्वच्छता निरीक्षक शिवाजी हजरे, लखन अण्णा साळवे, संभाजी साबणे, चंद्रगुप्त घनसावंत, पद्मिनीबाई म्हस्के, तुकाराम ढगे, गौतम वाघमारे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना संत जनाबाई महाविद्यालयाचे प्राध्यापक इंगोले म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांचा इतिहास पाहत असताना स्वाभिमानी, कष्टाळू, शीलवान, गुणवान व त्यागी व्यक्तिमत्व असल्याचे दिसून येत आहे. रमाई आंबेडकर यांचे दानशूर व्यक्तिमत्व सांगत असताना असे दिसून येते की त्या परिस्थितीमध्ये वसतिगृहातील विद्यार्थी उपाशीपोटी असताना दिसताच रमाई आंबेडकर यांनी स्वतःच्या गळ्यातील सोने विकून विद्यार्थ्यांचा भाकरीचा प्रश्न मिटवला होता. त्याचबरोबर रमाई सांसारिक जीवनातही अडचणी लक्षात घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संसारातील कोणत्याही अडचणीची समस्या कधीही सांगितल्या नाही. त्यामुळेच आज परिस्थितीमध्ये प्रत्येक नारीने, महिलांनी रमाई आंबेडकर यांचा आदर्श घेऊन शिक्षणावर काम करत असताना आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त शिक्षण देऊन इतिहास घडवला पाहिजे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव डी वाय खेडकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत रमाई आंबेडकर यांचा जीवन प्रवास सांगितला. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लखन अण्णा साळवे, पी एस पारवे, चंद्रगुप्त घनसावंत, संभाजी साबणे, हरी नरवाडे, नवनाथ साळवे, सखाराम पंडित, बी व्ही आवचार, विश्वनाथ महादुळे, Prakash Paratwagh, Balasaheb Parve, D S Pradhan, Mahadev Pandit, Nana Landge, Krishna Sawant, Shivaji Gaikwad, Vaman Mahadule, Gangadhar Gaikwad, Ramesh Sabne, Shravan Gaikwad, Navnath Khandare, Gorakhnath Kamble, Radhakisan Jade, Ashok Wawale, Lahu Kedare आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश जोंधळे, आभार राहुल साबणे यांनी करत कार्यक्रमाचा समारोपात संतोष हनवते यांच्या वतीने खिचडी दान करण्यात आले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.